सीना भोगावती जोडकालव्याचा प्रश्न सुटणार, महिनाभरात मंजुरी देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. सीना भोगावती जोडकालव्याच्या प्रस्तावातील त्रुटी दूर करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. नरखेड परिसराचा दुष्काळ हटणार. सीना भोगावती जोडकालव्यामुळे चार तालुक्यातील हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार. खासदार नारायण राणे आणि संतोष पाटील यांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर बैठक. सीना भोगावती प्रकल्पाला गती मिळणार. मोहोळ तालुक्याच्या उत्तर भागातील नरखेड परिसर हा कायमचा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो. या परिसराच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असलेल्या सीना भोगावती जोड कालव्याचा प्रकल्प लवकर मार्गी लागावा या मागणीसाठी भाजपा नेते संतोष पाटील यांनी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची पुन्हा मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेऊन ही योजना त्वरित मान्यता द्यावी अशी मा मागणी केली असता शासन दरबारी संबंधित विभागाकडे दाखल असलेल्या प्रस्तावातील त्रुटी तात्काळ पूर्ण करून मुख्यमंत्री कार्यालयाला सादर करण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी येत्या महिनाभरात या योजनेच्या कामाला मंजुरी देऊ असा शब्द दिला असल्याची माहिती भाजपचे नेते संतोष पाटील यांनी दिली आहे. मोहोळ तालुक्यातील नरखेड परिसर हा कायमस्वरूपी दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या भागातून वाहत असलेल्या भोगावती नदीला पावसाळ्याव्यतिरिक्त पाणी नसतं. या भागातील जमिनी काळ्या कसदार असून या भागाला पाणी मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी नरखेड परिसरातील शेतकऱ्यांतून मागील वीस ते पंचवीस वर्षापासून सीना भोगावती जोडकालवा करण्याची मागणी होत आहे. मात्र राजकीय इच्छाशक्ती अभावी हा प्रश्न रेंगाळत असून प्रत्येक निवडणुकांमध्ये सत्ताधारी विरोधक प्रचाराचा मुद्दा करीत आहेत. ही योजना मार्गी लागल्यास माढा, मोहोळ, बार्शी, उत्तर सोलापूर या चार तालुक्यातील अनेक गावांना याचा मोठा फायदा होणार आहे. यासाठी भाजपचे नेते संतोष पाटील यांनी मंत्रालय स्तरावर पत्रव्यवहार करून पाठपुरावा सुरू ठेवला होता. कार्यकारी संचालक महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग मंत्रालय यांच्याकडे प्रस्तावित सविस्तर प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. माढा तालुक्यातील सुलतानपूर येथील सीना नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरून बार्शी तालुक्यातील इर्ले येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यामध्ये पाणी आणण्याचा प्रस्ताव आहे. हे एकूण एकोणीस किलोमीटरचं अंतर आहे. या सीना भोगावती जोड कालव्याच्या कामाच्या प्रस्तावामध्ये संबंधित विभागाने एक त्रुटी काढल्यानं हा प्रस्ताव रखडला होता. मात्र या संदर्भात मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्यासोबत मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेऊन सीना भोगावती जोडकालवा ही योजना मार्गी लावण्यासाठी पुन्हा भेट घेतली असता तात्काळ जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांच्यासोबत सविस्तर चर्चा करून तात्काळ त्रुटी पूर्ण करून हा प्रस्ताव मंजुरीसाठी मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवण्याच्या मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांनी सूचना दिल्यात. ही योजना मार्गी लागल्यास हजारो हेक्टर क्षेत्र बागायती होणार असून शेकडो गावांचा पाणी प्रश्न कायमचा मिटण्यास मदत होणार आहे. आजपर्यंत सीना भोगावती जोड कालव्याच्या कामासंदर्भात या भागातील जनतेला योजना केव्हा पूर्णत्वाला जाईल याची अपेक्षा लागून राहिली होती. मात्र भाजपचे नेते संतोष पाटील यांनी शासन दरबारी याबाबत प्रस्ताव सादर करून सातत्यानं मंत्रालयीन स्तरावर पाठपुरावा करीत असल्यानं ही योजना लवकरच मार्गी लागण्याच्या आशा निर्माण झाल्यात. नरखेड भागाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या असलेल्या सीना भोगावती जोड कालव्याचा प्रश्न जिव्हाळ्याचा होता. मात्र आजतागायत कोणीही शासन स्तरावर प्रस्ताव सादर करण्याचं औदार्य दाखवलं नाही. उलट प्रत्येक निवडणुकीत सीना भोगावती जोड कालव्याचा केवळ राजकारणासाठी वापर करून जनतेची दिशाभूल करून मतदान मिळवण्याचं काम केलं आहे. मात्र यापुढील काळात सीना भोगावती जोड कालव्याच्या मुद्द्याच्या राजकारणासाठी वापर होणार नाही. मी संबंधित विभागाकडे प्रत्यक्षात पहिल्यांदाच प्रस्ताव तयार करून पाठवून देऊन त्याचा पाठपुरावा केला. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पुन्हा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. त्यावेळी मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांनी तातडीनं प्रस्तावातील त्रुटी पूर्ण करून मुख्यमंत्री कार्यालयाला सादर करण्याचे आदेश जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजीव कपूर यांनी दिले आहेत.